नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मोस्ट इम्पॉर्टंट म्हणी ज्या प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले जातात.
म्हणी क्रमांक एक, आवशी खाई तूप आणि सकाळी पाही रूप. तर या म्हणीचा अर्थ आहे अति उताळपणाची कृती करणे. दोन, अति खाणे मसणात जाणे. तर या म्हणीचा अर्थ आहे अति खाणे नुकसानकारक असते. म्हणी क्रमांक तीन, अंथरूण पाहून पाय पसरावे. तर या म्हणीचा अर्थ आहे आपली ऐपत पाहून वागावे. म्हणी क्रमांक चार, आपली पाठ आपणास दिसत नाही. तर ह्या म्हणीचा अर्थ आहे स्वतःचे दोष स्वतःला दिसत नाही. म्हणी क्रमांक पाच, आजा मेला नातू झाला. तर या म्हणीचा अर्थ आहे एखाद्याचे नुकसान झाले असता त्याच वेळी फायद्याची गोष्ट होणे. म्हणी क्रमांक सहा, आत्याबाईला जर मिशा असत्या तर. तर या म्हणीचा अर्थ आहे नेहमी एखाद्या कामात जर तर या शक्यताचा विचार करणे. क्रमांक सात, आपल्याच पोळीवर तूप ओढणे. तर या म्हणीचा अर्थ आहे फक्त स्वतःचाच तेवढा फायदा साधून घेणे. क्रमांक आठ, आवळा देऊन कोवळा काढणे. तर ह्या म्हणीचा अर्थ आहे आपला स्वार्थ साधण्यासाठी एखाद्या व्यक्तीला लहान वस्तू देऊन मोठी वस्तू मिळवणे. म्हणी क्रमांक नऊ, आधीच तारे त्यात गेले वारे. तर या म्हणीचा अर्थ आहे विचित्र व्यक्तीच्या वर्तनात भर पडणारी घटना घडणे. क्रमांक दहा, इकडे आड तिकडे विहीर. तर या म्हणीचा अर्थ आहे दोन्ही बाजूंनी सारखीच अडचणीची स्थिती निर्माण होणे. म्हणी क्रमांक अकरा, इच्छा परा ते इरा घरा. तर या म्हणीचा अर्थ आहे आपण जे दुसऱ्यांच्या बाबतीत चिंतवतो तेच आपल्या वाटेला येणे. म्हणी क्रमांक बारा, उथळ पाण्याला खळखळाट फार. तर या म्हणीचा अर्थ आहे अंगी थोडासा गुण असणारा माणूस जास्त बढाई मारतो. म्हणी क्रमांक तेरा, इनमिन साडेतीन. तर या म्हणीचा अर्थ आहे एखाद्या कारणासाठी अगदी कमीत कमी लोक हजर असणे. म्हणी क्रमांक चौदा, उचलली जीभ लावली टाळ्याला. तर या म्हणीचा अर्थ आहे दुष्परिणामाचा विचार न करता बोलणे. म्हणी क्रमांक पंधरा, उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग. तर या म्हणीचा अर्थ आहे अतिशय उतावीळपणाचे वर्तन करणे. म्हणी क्रमांक सोळा, उठा लाता बसता बुक्की. तर या म्हणीचा अर्थ आहे प्रत्येक कृत्याबद्दल अद्दल घडवण्यासाठी पुन्हा पुन्हा शिक्षा करणे. म्हणी क्रमांक सतरा, उकराल माती तर पिकतील मोती. तर या म्हणीचा अर्थ आहे मशागत केल्यास चांगले पीक येते. म्हणी क्रमांक अठरा, उडाला तर कावळा बुडाला तर बेडूक. तर या म्हणीचा अर्थ आहे एखाद्या गोष्टीची परीक्षा होण्यासाठी काही काळ वाट पाहावी लागते. क्रमांक एकोणावीस, उधारीचे पोते सव्वा हात रेते. तर या म्हणीचा अर्थ आहे उधारीने घेतलेला माल नेहमी कमी भरतो. म्हणी क्रमांक वीस, एका माळेचे मणी. तर म्हणीचा अर्थ आहे सगळीच माणसे सारखे स्वभावाची असणे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका. आता आतापर्यंत चॅनलला जॉईन झाला नसेल तर सर्वात प्रथम चॅनलला जॉईन करा.